नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नुकतीच मुलाखत यादी जाहीर झाली आणि मुलाखतीसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे कोणती आहेत या संदर्भातला हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्यवस्थितपणे ही संपूर्ण कागदपत्रे तयार ठेवा. तुम्हाला पुढील काही दिवसांमध्येच ज्या ठिकाणी तुमची निवड झालेली आहे मुलाखतीसाठी त्या ठिकाणी तुम्हाला मेसेज येईल, मेल येईल किंवा त्या ठिकाणावरून तुम्हाला संपर्क केला जाईल आणि अशा वेळेसला तुम्हाला यदा कदाचित एक दोन दिवस आधी कळलं तर कागदपत्र लवकरात लवकर आपल्याला गोळा करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुमची कागदपत्रे आत्ताच तयार ठेवा. तर ती कागदपत्रे कोणती आहेत ती समजून घ्या. पहा, तुमचा एक मोबाईल नंबर तुमच्याकडं जो परमनंट पाहिजे, ओ टी पी वगैरे त्याच्यावरती येत असतो तसा. ईमेल I D ready ठेवा. सही, पत्ता, जन्मतारीख याचं मेन्शन आपल्याकडं आधार कार्ड वगैरे तर असतंच, तरीही तुमच्याकडे ते तयार पाहिजे, कारण की तुम्हाला ते पुरावा विचारू शकतात. ओळखपत्र, त्याच्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी एक दोन तुमच्याकडे असतील तर ठीक आहे. निवड यादीतील अनुक्रमांक तुम्हाला माहिती पाहिजे, जो ऑलरेडी तुमच्या मुलाखत यादीमध्ये देखील आलेला आहे. पहा, उमेदवाराच्या अर्जाची स्वप्रमाणित प्रत जी आपण ऑलरेडी काढलेली आहे, सेल्फ सर्टिफाईड प्रत म्हणतो आपण त्याला, ती सुद्धा तयार ठेवायची आहे. जन्मतारखेचा दाखला म्हणजे शाळा सोडल्याचा दाखलासुद्धा तुम्हाला तयार ठेवायचा आहे. एस एस सी गुणपत्रक व प्रमाणपत्र, एच एस सी गुणपत्रक व प्रमाणपत्र, पदवी गुणपत्रक व प्रमाणपत्र, पदव्युत्तर गुणपत्रक व प्रमाणपत्र. त्यानंतर डी एड असाल तर डी एड गुणपत्रक व प्रमाणपत्र किंवा बी एड असणारे बी एड गुणपत्रक व प्रमाणपत्र. त्याच पद्धतीने T T C T T गुण व प्रमाणपत्र म्हणजे एक ते सहा, एक ते आठ वर्गासाठीचे जे आहे अभियोग्यताधारक त्यांना T E T C T टीचे गुणपत्रक तयार ठेवायचे. टेट परीक्षा गुण व प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, त्यानंतर जात वैधता जे कास्टमध्ये आहेत त्यांनी जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र. आता हे जात वैधता प्रमाणपत्र बऱ्याच जणांकडे नसेल, तुम्ही नोकरीला लागल्यावरती सहा महिन्यांच्या कालावधीमध्ये ते काढून देऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम येत नाही. अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल असं म्हणतो, लहान कुटुंब प्र प्रतिज्ञापत्र हे जर तुमच्याकडे नसेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन करा, त्यावरती मी शेअर करतो. M S C I T झाली असेल तर त्याचं प्रमाणपत्र, बऱ्याच जणांची झाली नाही आहे एम एस I T, पण अशा अभियोग्यताधारकांना सहा महिन्यामध्ये पूर्ण करता येते. जर नावात बदल असेल तर मॅरेज सर्टिफिकेट, अफिडेविट असेल, गॅजेट असेल, हे तुम्हाला तयार ठेवायचे. महिला आरक्षण प्रमाणपत्र लागू असल्यास तुम्हाला त्याचं प्रमाणपत्र तयार ठेवायचे. नॉन क्रिमिलियर ज्यांची जे कास्टमध्ये आहे म्हणजे एस सी आणि एस टी सोडून इतर कास्टमध्ये असणाऱ्यांना नॉन क्रिमिलियर लागू आहे तर त्यांनी ते तयार ठेवायचे. त्यानंतर तुम्हाला पेसा क्षेत्रातील असल्यास मूळ अधिवास ठिकाण प्रमाणपत्र लक्षात ठेवायचे. काही उमेदवार हे खेळाडू आहेत, अपंग आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, माजी सैनिक आहेत, अंशकालीन लागू असल्यास त्याचं प्रमाणपत्र. अशा प्रकारे सर्वच्या सर्व प्रमाणपत्र तुम्हाला तयार ठेवायची आहे. याची पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला शेअर करतोय, सर्वांनी ती पी डी एफ पहा.
आणि सर्व डॉक्युमेंट्स रेडी ठेवा. सगळ्यांना ऑल the best. सर्वांचं सिलेक्शन झालं पाहिजे. All the best. Thank you so much.